श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री gurudevdatt. तुमचा विश्वास असो वा नसो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास तुमच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक बदल घडेल. कृपया हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, स्किप करू नका, कारण हे शब्द केवळ ऐकायचे नसतात. हे शब्द कानावरून थेट आत्म्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावन चरणी नम्र प्रार्थना करतो. हे गुरुदत्ता, या व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक भक्तावर आणि त्यांच्या कुटुंबावर तुझी अखंड कृपा राहो. त्यांचे सर्व दुःख, कष्ट, रोग, अडचणी दूर होवोत. त्यांना उत्तम आरोग्य, सुख, शांती, समाधान, समृद्धी आणि भक्तीचा मार्ग लाभो. श्री नृसिंहसरस्वती स्वामींची अद्भुत लीला. फार पूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा शांत आणि भक्तिमय गावात नामदेव पंत नावाचा एक निष्ठावान ब्राह्मण राहत होता. नामदेव अत्यंत साधा, मनाने निर्मळ आणि दत्तगुरूंवर अढळ श्रद्धा ठेवणारा भक्त होता. त्याच्या घरात रोज सकाळ संध्याकाळ श्री गुरुचरित्राचे पारायण चालत असे. घरात श्रीपाद श्रीवल्लभाणी श्री नृसिंहसरस्वती स्वामींचे फोटो नेहमी उजळून निघालेले असत. नामदेवाला धन, वैभव, मानसन्मान याची कधीही हाव नव्हती. त्याच्या मनात फक्त एकच इच्छा होती, मला गुरुदत्तांची सेवा करता यावी आणि त्यांच्या चरणी आयुष्य अर्पण करता यावे. स्वप्नातील दिव्य दर्शन. एके रात्री नेहमीप्रमाणे पारायण करून नामदेव ध्यानात बसला आणि हळूहळू निद्राधीन झाला. अचानक त्याच्या स्वप्नात एक तेजस्वी प्रकाश प्रकट झाला. तो प्रकाश इतका प्रखर होता की संपूर्ण परिसर उजळून निघाला. त्या प्रकाशातून श्री नृसिंहसरस्वती स्वामींचे दिव्य स्वरूप प्रकट झाले. त्यांचे मुख तेजस्वी, डोळ्यात करुणा आणि ओठांवर मंद कृपाळू हास्य होते. स्वामी प्रेमळ स्वरात म्हणाले, नामदेवा, उद्या गुरुवार आहे. तुला एक मोठा अनुभव येईल. घाबरू नकोस. जे संकेत मिळतील त्यावर श्रद्धेने आणि धैर्याने कृती कर. इतकं बोलून स्वामी अंतर्धान पावले. नामदेव दचकून जागा झाला. त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले. डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले.
स्वामी स्वतः माझ्याशी बोलले. हा विचारच त्याला भारावून टाकणारा होता. गुरुवारची सकाळ. सकाळ झाली. नामदेव नेहमीप्रमाणे उठला. स्नान करून पारायणाला बसला. पण आज काहीतरी वेगळं होतं. मनात गूढ शांतता होती आणि सोबतच एक अनामिक उत्कंठा होती. पारायण चालू असतानाच अचानक दारावर जोरात ठोठावण्याचा आवाज झाला. पंत, पंत, दार उघडा. नामदेव उठून दार उघडतो तर समोर एक गरीब अशक्त माणूस उभा होता. त्याचा चेहरा चिंता, भीती आणि हतबलतेने भरलेला होता. तो व्याकुळ स्वरात म्हणाला, पंत, कृपा करा. माझ्या पत्नीला प्रचंड ताप आला आहे. वैद्य, औषध काहीच उपयोगी पडलं नाही. आता फक्त तुमच्याकडूनच आशा आहे. श्रद्धेची परीक्षा. क्षणभर नामदेव गोंधळून गेला. मी काय करू शकतो? हा विचार त्याच्या मनात आला. तेवढ्यात त्याला स्वामींचं स्वप्न आठवलं. त्याने शांतपणे पूजेतील उदी घेतली आणि त्या गरिबाच्या हातात दिली. ही उदी श्रद्धेने तिच्या कपाळाला लाव आणि थोडी पाण्यात मिसळून पाज. बाकी सर्व गुरुदत्तांवर सोड. तो गरीब माणूस डोळ्यात विश्वास घेऊन निघून गेला. दत्तकृपेचा चमत्कार. काही वेळातच एक अद्भुत गोष्ट घडली. त्या स्त्रीचा ताप उतरला. तिच्या चेहऱ्यावर पुन्हा तेज आले. ती पूर्णपणे बरी झाली. तो गरीब माणूस धावतच पुन्हा नामदेवाकडे आला. डोळ्यात आनंदाश्रू आणि हात जोडून म्हणाला, पंत, हे तुमच्यामुळे झालं. माझी पत्नी वाचली. नामदेव नम्रपणे म्हणाला, नाही, हे माझं नाही. हे सर्व गुरुदत्तांचं आहे. मी फक्त एक माध्यम आहे. स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन. तेवढ्यात गावात भजन कीर्तनाचा गजर सुरू झाला. दत्ता दिगंबरा हो दिगंबरा, नृसिंहसरस्वती दिगंबरा. एक भव्य पालखी गावाच्या दिशेने येत होती. पालखीत बसलेले तेजस्वी स्वरूप पाहून नामदेव स्तब्ध झाला. ते स्वतः श्री नृसिंहसरस्वती स्वामी होते. स्वामी प्रेमळ नजरेने पाहत म्हणाले, नामदेव, भक्तीचा खरा अर्थ आज तुला कळला आहे. जनसेवा हीच ईश्वरसेवा आहे. नामदेव भावनांनी भारावून स्वामींच्या चरणी लीन झाला. कथा समाप्ती. त्या दिवसानंतर संपूर्ण गावाने dattaguru ची उपासना सुरू केली. नामदेवाच्या आयुष्यातील ही लीला दूरदूर पसरली. आजही हेच सत्य आहे. जिथे श्रद्धा आहे तिथे dattaguru ची कृपा नक्कीच असते. श्री गुरुदत्तात्रेय स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.